आहे की जी काही सायली आहे, सायलीला मधुभाऊंकडे पाठवून दिलेलं असतं आणि सायलीला मधुभाऊंकडे पाठवून दिल्याच्या नंतर मात्र आता इकडे अर्जुन सायलीच्या आठवणीमध्ये खूपच जास्त व्याकुळ झालेला असतो. त्याला इकडे सायलीची खूप जास्त आठवण येत असते आणि आठवण येत असल्या कारणाने इथे आता त्याला सायलीला भेटायची सुद्धा इच्छा झालेली असते आणि त्यामुळेच इथे तो म्हणत असतो, काही जरी झालं तरी सुद्धा मला सायलीला भेटून ह्या सर्व गोष्टी इथे आता क्लिअर कराव्याच लागतील असं इथे तो बोलत असतो. आणि तो ह्या सर्व काही गोष्टी आता इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता इथे जो काही आपला हॅलो, हो बोला ना, फॅमिली आहे का? दत्तनगर बघा, आंबेगाव दत्तनगर. हो हो हो, बरोबर बरोबर. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, हो हो. तर आता प्रेक्षकांनो इथे जी काही आपली आता सायली आहे, सायली मात्र इथे आता मधुभाऊंना खरं तर ती समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते की नाही मधुभाऊ, तुम्ही दुसरा वकील शोधू नका, तुम्हाला आता इथे अर्जुनसारखा दुसरा चांगला वकील भेटणार नाही आणि त्यांना तुमची सर्व काही केस इथे माहिती आहे आणि दुसऱ्या वकिलांची फीसुद्धा आपल्याला इथे देण्यासाठी परवडणारी नाही आहे. पण आता इथे मधुभाऊ मात्र काहीच ऐकत नसतात. त्यांचं असं म्हणणं असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे मी फी जर भरायची वेळ आली तर एखादी किडनीसुद्धा मी इथे आता विकेल, पण मला आता ही अशी गोष्ट अजिबातच नको आहे असं इथे मधुभाऊ बोलत असतात. आता मधुभाऊला कशा पद्धतीने समजावावं हीच गोष्ट मात्र इथे आता समजत नसते. जी काही कुसुम आहे ती सुद्धा आता इथे मधुभाऊंना ह्या सर्व गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करते, पण मधुभाऊ तरी सुद्धा आता इथे तिचं सुद्धा ऐकत नसतात. आणि इकडे मात्र दुसऱ्या बाजूला प्रेक्षकांनो आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा मधुभाऊ वकील शोधण्यासाठी बाहेर पडलेले असतात, आता त्याच गोष्टीचा आणि त्याच संधीचा इथे आता सर्वजण फायदा घेणार असतात. म्हणजेच आता अर्जुनचे खूप काही असे लोक आहेत जे की आता इथे त्याच्या विरोधात जात असतात आणि त्याच्या विरोधात गेल्याच्या नंतर आता सर्व काही गोष्टी ते करत असतात. तसाच एक वकील मधुभाऊंना भेटत असतो आणि तो म्हणत असतो, अरे तुम्हाला तर वकील हवा आहे ना, पण मला एक गोष्ट सांगा, ही जी काही केस होती इथे ती केस तुमच्या जावयाने पाहिली होती ना? तेव्हा मधुभाऊ बोलत असतात, नाही, पण मला आता दुसरा वकील हवा आहे. आणि तेव्हा आता ते बोलत असतात, तुम्ही काळजी करू नका, इथे तुम्हाला माझ्यासारखा वकील चांगला मिळणार नाही, पण तुम्ही कधीच सुटला असतात. पण अर्जुनने असे बरेच काही पुरावे होते ते इथे दाखवलेले नाही आहेत, असं इथे तो बोलत असतो. आणि ह्या सर्व गोष्टी आता बोलल्याच्या नंतर मात्र मधुभाऊंना अजूनच राग येतो आणि ते म्हणत असतात, ठीक आहे, पण माझ्याकडे फी देण्यासाठी नाही आहे. तेव्हा ते वकील म्हणत असतात, काळजी करू नका, मला तुमच्या फीची काहीच गरज नाही आहे, तुम्ही मला सर्व काही डिटेल ऑफिसमध्ये येऊन सांगा, माझ्याबरोबर चला. असं म्हणूनच तो जो वकील आहे तो मात्र इथे आता मधुभाऊंना ऑफिसमध्ये घेऊन जात असतो. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला चैतन्य जो आहे तो इथे ऑफिसला निघालेला असतो आणि चैतन्य म्हणत असतो, मला असं वाटतंय की तू आता हे सर्व काही इथे मधुभाऊंना भेटावंस आणि किंवा आता सायली वहिनींना भेटून तुझ्या मनामध्ये जे काही त्यांच्याविषयी प्रेम आहे ते प्रेम तू सर्व काही त्यांना सांगावं, असा इथे तो बोलत असतो. आणि आता ह्या सर्व गोष्टी तो बोलल्याच्या नंतर मात्र इथे जो काही अर्जुन आहे, अर्जुन लगेचच आता चैतन्यबरोबर मला ऑफिसमध्ये काम आहे असं म्हणून निघतो. तिला आता तिथे प्रियासुद्धा आलेली असते आणि प्रियासुद्धा तिथे आल्याच्या नंतर तिला थोडासा डाऊट येतो आणि अस्मिताला सुद्धा डाऊट येतो. अस्मिता म्हणत असते की आता अर्जुनचं बाहेर जाण्यामागे नेमकं दुसरं काही तर कारण नसेल ना, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता इथे ह्या सर्व काही गोष्टी आता इथे बोलल्याच्या नंतर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जी काही अस्मिता आहे ती बोलत असते, पुन्हा त्या मुलीकडे ह्यानं जायला नको असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र जे काही मधुभाऊ आहेत ते म्हणत असतात, म्हणजेच की घरी आल्याच्या नंतर जेव्हा ते वकिलाला भेटून येतात आणि वकिलाला भेटून आल्याच्या नंतर मात्र मधुभाऊ जे आहेत ते मात्र इथे आता म्हणत असतात, कुमारिकेने असं मंगळसूत्र घालणं चांगलं नाही आहे आणि तू कुठल्या ह्यानं हे मंगळसूत्र घालत आहेस असं इथे ते सायलीला विचारत असतात. तेव्हा आता इथे सायली बोलत असते, नाही मधुभाऊ, आमचं इथे लग्न झालेलं आहे, मी अर्जुन सरांची बायको आहे असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मधुभाऊ बोलत असतात की तुमच्यामध्ये नवरा बायकोचे काही संबंध होते का असं बोलल्याच्या नंतर आता कुसुम म्हणत असते, मधुभाऊ तुम्ही हे काय बोलत आहात सगळं काही? आणि तेव्हा मधुभाऊ बोलत असतात, हो एका बापावर ही तिच्या मुलीला विचारायची वेळ येत आहे, मग नेमकं काय काय समजायचं आम्ही? असं बोलल्याच्या नंतर शेवटी सायली म्हणत असते की नाही, आमच्या दोघांमध्ये इथे नवरा बायकोचे कुठलेच संबंध नव्हते असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा ह्या सर्व काही गोष्टी आता इथे तिने बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जे काही मधुभाऊ आहे ते म्हणत असतात, मग हे मंगळसूत्र घालण्याचा नेमका काय अर्थ आहे, तू हे मंगळसूत्र घालू नकोस असं इथे ते बोलत असतात. आणि आता मात्र ह्या सर्व काही गोष्टी इथे ते बोलल्याच्या नंतर सायलीला खूपच मोठा इथे धक्का बसलेला असतो. आणि तेव्हाच इथे आता जे काही मधुभाऊ आहेत, मधुभाऊ मात्र आता इथे सायलीच्या गळ्यातलं जे काही मंगळसूत्र आहेत ते मंगळसूत्र काढत असतात आणि काढल्याच्या नंतर ते मंगळसूत्र इथे तुटलेलं असतं. आणि तेव्हा मात्र इथे सायली खूपच जास्त टेन्शनमध्ये येते. ती म्हणत असते, नाही मधुभाऊ हे मंगळसूत्र तुम्ही इथे तोडू शकत नाही वगैरे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जेव्हा इस्त्रीचे कपडे आलेले असतात आणि तेव्हा सायलीचे कपडे तिच्या खोलीमध्ये ठेवायला सांगतात, तेव्हा आता कुसुम बोलत असते, नाही तिचे कपडे तिचे इथे ठेवायचे नाही आहेत असं म्हणूनच तिची जी काही बॅग आहे ती बॅगच तू आता इथे घेऊन ये असं इथे ते बोलत असतात. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप छान आणि तेवढाच तो रंजक आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आता आपण असं पाहणार आहोत की आता इथे जेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे होत असतात आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे होत असताना मात्र आता इथे जो काही आपला इथे आता अर्जुन आहे ते मंगळसूत्र तुटलेलं असतं आणि अर्जुन मात्र तेव्हाच त्या ठिकाणी गेलेला असतो. सायली जी आहे ती एक एक करून सर्व काही मणी मंगळसूत्राचे ओवायचं काम करत असते आणि तेव्हाच मात्र इथे तिला चक्कर येते आणि चक्कर आल्याच्या नंतर ती बेशुद्ध होत असते, कारण तिने एक अन्नाचा कणसुद्धा खाल्लेला नसतो आणि त्यामुळे तिला इथे चक्कर आलेली असते. तर आता प्रेक्षकांनो अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर तुम्हाला ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो इथे पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा ठरलं तर मग या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.